वडील स्वर्गीय माणिकराव जगताप साहेब यांच्या निधनानंतर एक कुटुंब प्रमुख म्हणून जी सर्वस्व जबाबदारी ज्यांनी ह्या ठिकाणी स्वीकारलेली होती आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आम्ही पुन्हा एकदा उभं राहण्याचं ठरवलं, असे माझे काका आदरणीय नानासाहेब जगताप, त्याचबरोबर जी विधानसभा होऊ घातली त्यासाठी आम्ही सगळ्यांनीच अतिशय ताकदीने, अतिशय नेटाने त्या निवडणुकीला सामोरे गेलो. किंबहुना या सभागृहामध्ये आज जितके जण उपस्थित आहेत आज त्या सगळ्या गोष्टींचे साक्षीदार तर निश्चितपणानं होतेच, पण हे सर्व सहकारी त्यांनी सुद्धा पूर्णपणे आपलं अस्तित्वपणाला लावत या निवडणुकीला आम्ही खऱ्या अर्थानं सामोरे जाण्याचं ठरवलं आणि ही अस्तित्वाची लढाई आम्ही त्या माध्यमातून लढलो. ब्याण्णव हजार मतं पहिल्यांदाच या ठिकाणी उमेदवारी प्राप्त होत असताना, विधानसभेची निवडणूक लढवत असताना प्राप्त होत असताना आम्हाला विजयापर्यंत जाता आलं नाही. पण जरी ते शक्य झालेलं नसलं तरीसुद्धा ज्यांनी मला ह्या विधानसभेला एक उमेदवार म्हणून संधी दिली त्यांचे निश्चितपणानं आभार आज ह्या व्यासपीठावरनं मी जाहीर या ठिकाणी मानते. पण त्याचबरोबर वडिलांचं छत्र हरपलेलं असताना सुद्धा या निवडणुकीला सामोरे जात असताना ज्यांनी मुळातच माझे हात मजबूत करण्याचं बाजूला सारून पक्षात राहून ज्यांनी पक्ष पक्षाविरोधी ज्यांनी काम केलं त्यांचे सुद्धा आभार आज या व्यासपीठावरनं जाहीररित्या या ठिकाणी मानते आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायमच एक कुटुंबाप्रमाणे मानला जाणारा हा आमचा पक्ष आहे. हा कायमच कुटुंबासारखा आम्हाला वाटत राहिलेला पक्ष आहे. आदरणीय तटकरे साहेबांनी ज्या पद्धतीने रोहा असेल, माणगाव असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, तळा असेल, त्या तालुक्यांचा ज्या पद्धतीनं विकास केलेला आहे त्या माध्यमातून माझ्या महाड पोलादपूरचा सुद्धा विकास त्या पद्धतीनं व्हावा हा एकच हेतू आणि ही एकच इच्छा मनामध्ये ठेवून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या समवेत येण्याचं ठरवलेलं आहे. आज आदरणीय अजितदादा, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय अदित अदितीताई असतील किंवा आदरणीय अनिकेत भाई असतील, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करण्याचं निश्चित करत असताना दादांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष अतिशय उत्तमरित्या काम करतो आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण भविष्यकाळामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमात मार्गदर्शनाखाली मी माझ्या तालुक्यामध्ये सुद्धा माझ्या सर्व सहकाऱ्यांना अभिप्रेत असणारा महाड पोलादपूर तालुका घडवण्यासाठी अधिकचे चांगल्या पद्धतीचे प्रयत्न करीन, हा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी निश्चितपणानं देते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत असताना पुन्हा एकदा आपल्या कुटुंबामध्ये येण्याची भावना तर निश्चितपणानं मनाला आनंद देणारी आहेतच, आणि त्याच माध्यमातून आज स्वर्गीय आबांची आठवणसुद्धा त्या निमित्ताने जाणवते आहे. कारण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या पक्षाची ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेला माझे वडील या पक्षाचे संस्थापक सदस्य होते आणि त्याची आठवण आज या निश्चितपणानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असताना मला इतकंच सांगायचं आहे की आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, आपण सर्वजण मला निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये चांगल्या पद्धतीची काम करण्याची संधी द्याल आणि जो काही महाड विधानसभा मतदारसंघामध्ये अपेक्षित असणारं जे काही विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जे आपण आतापर्यंत काम करत आलेलो आहोत त्याला जलद गती कशा पद्धतीनं प्राप्त होईल त्या माध्यमातून आपण एकत्रितपणे काम करू, हाच विश्वास आजच्या या बैठकीच्या माध्यमातून मी व्यक्त करते. आपले मनापासूनचे मी आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
धन्यवाद दीदी.